धुळे महापालिका निवडणूक आरक्षण सोडत जाहीर चौऱ्याहत्तर पर्यंत आगामी धुळे महानगरपालिका निवडणुकीसाठी आज प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण असल्याने एकूण चौऱ्याहत्तर जागांपैकी तब्बल सदतीस जागा महिलांसाठी निश्चित झाल्या आहेत शहरातील राजर्षी शाहू महाराज नाट्य मंदिरात पार पडलेल्या या सोडतीमुळे काही आनंदाचे वातावरण आहे तर काही ठिकाणी अनपेक्षित आरक्षण निघाल्याने अनेकांची धाकधूक वाढली आहे आयुक्त नितीन कापडणीस यांच्या प्रमुख उपस्थितीत ही आरक्षण सोडत पार पडली यानुसार अनुसूचित जाती व जमातीसाठी प्रत्येकी तीन नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी दहा आणि सर्वसाधारण गटातील एकवीस अशा एकूण सदतीस जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत महापालिकेच्या एकूण एकोणीस प्रभागांपैकी सतरा प्रभाग चार सदस्यी तर दोन प्रभाग तीन सदस्यी असणार आहेत संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडल्याचे प्रशासनाने सांगितले या आरक्षण सोडतीवर सूचना व हरकती नोंदवण्यासाठी नागरिकांना सतरा ते चोवीस नोव्हेंबर व सूचना निवडणूक आयोगाकडे पाठवून त्यांच्या मान्यतेनंतर आरक्षणावर अंतिम होईल विशेष म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गाच्या उर्वरित एकवीस जागांवर पुरुष आणि महिला दोघेही निवडणूक लढवू शकणार असल्याने खुल्या गटातही पुरुषांना महिलांशी स्पर्धा करावी लागणार आहे धुळे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज आरक्षण निश्चिती आणि सोडत काढण्यात आली धुळे महानगरपालिकेचे एकूण एकोणीस प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या चौऱ्याहत्तर आहे एकोणीसपैकी सतरा प्रभागी चार सदस्यीय आहेत तर तो दोन प्रभागी तीन सदस्यीय आहेत महिलांसाठी आरक्षित जागा एकूण सदोतीस होत्या सदोतीसपैकी अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आज आरक्षण निश्चित करायचं होतं या आरक्षण प्रक्रियेतून नागरिकांच्या महिलांसाठी ज्या जागा राखीव होत्या त्यापैकी अनुसूचित जातीसाठी तीन जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं अनुसूचित जमातीच्या तीन जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण दहा जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं आणि आयोगाच्या सूचनांप्रमाणे सर्वसाधारण जागांपैकी एकूण एकवीस जागा ह्या महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या एकंदरीतच पूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे सूचना हरकती या प्रक्रियेवर मागवण्यात येतील आणि सूचना हरकती नंतर या सूचना हरकती अंतिम करून अंतिम आराखडा हा मान्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवण्यात येईल हरकतीची तारीख त्रा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर ही हरकतींची तारीख राहील त्यासाठी सविस्तर प्रसिद्धीकरण हे महानगरपालिकेमार्फत करण्यात येईल